त्यामुळं रत्न घातलं, वर्षभर वाट बघताय, फरकच पडत नाही, म्हणजे शंभर टक्के काय ते गडबड आहे, म्हणजे दिलेलं जे prediction आहे ते प्रॉपर झालं नाही. किंवा ताप आलाय, गोळी घेतली, तापच नाही गेला, याचा अर्थ ते दिलेलं औषध बरोबर नाही. अशा पद्धतीनं टेक्निकल विचार करूनच तुम्ही पुढे जाऊ शकता.
म्हणजे योग्य डायग्नोस होणं जास्त महत्त्वाचं आहे. सर, अनेकदा पत्रिकेमध्ये मंगळ असतो आणि तेव्हा पोळं वापरण्याचा सल्ला ज्योतिषी देतात, तर हे कितपत योग्य आहे?
बरोबर आहे.
हं.
मला आश्चर्य वाटतं कारण माझ्याकडे जे क्लायंट येतात ते माझ्यासमोर बसलेले असतात आणि त्यांना पत्रिकेत मंगळ असतो आणि हाताकडे बघितल्यानंतर पोळं घातलेलं असतं.
हं.
त्यांना म्हणलं तुम्ही का पोळं का घातले नाही, मंगळ आहे म्हणून आम्हाला पोळं घालायला सांगितले.
हं.
हे हंड्रेड अँड वन पर्सेंट शंभर टक्के चुकीचं आहे. ऑलरेडी माणसाला मंगळ आहे, त्या व्यक्तीला मंगळ आहे म्हणजे ऑलरेडी तो अग्रेसिव्ह अग्रेसिव्ह असतो, अग्रेशनमध्ये असतो, रागीट असतो आणि त्याचं अजून पोळं घालून इम्पॅक्ट अजून त्याचा वाढवतो आपण.
वाढतो.
इंटेन्सिटी कमी करायला राहिली बाजूला, म्हणजे ऑलरेडी मंगळ असतो म्हणून विवाहाच्या दृष्टिकोनातून अडथळे येऊ शकतात, शंभर टक्के येतात मी असं म्हणत नाहीये, येऊ शकतात.
हं, हं.
तर त्यामुळं अजून काय होतं, इंटेन्सिटी अजून हायर लेवलला वाढते.
हं.
त्यामुळं कधीही पोवळं धारण करताना विचार करून केला पाहिजे, कुठलेही रत्न धारण करताना विचार करून केला पाहिजे, लक्षात घ्या.
हं.
नंबर दोन, आणि पत्रिकेत मंगळ असेल तर पोवळं धारण करा असं जर तुम्हाला कुठला ज्योतिषी सांगत असेल तर त्या व्यक्तीला ज्योतिषशास्त्रातलं काहीही येत नाही असा स्पष्ट आणि थेट अर्थ अर्थ होतो.
हं.
पोवळं जे आहे हे लग्नासाठी स्पेसिफिकली मंगळ आहे म्हणून ॲब्सोल्युटली वापरायचं नाही. हे वापरलं तर आहे जे लग्न ठरायचं आहे ते पण कधीच होणार नाही किंवा लवकर होणार नाही.